नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. गोडधोड दिवाळीचं खाऊन झालं, आता आपण तिखटाकडे वळूया. छान असं झणझणीत तिखट चमचमीत आपण इथं आज मटण फ्राय आणि मटण रस्सा बनवलेला आहे. फार छान चवीचं हे मटण फ्राय झालेलं आहे, त्याचबरोबर मटण रस्साही झणझणीत तरीदार चमचमीत झालेला आहे. पहा इथे सुंदर असं हे मटण, अप्रतिम चवीचं हे मटण झालेलं आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने हेही मटण मी आज बनवलेलं आहे. तुम्हाला पहिले 2 ते 3 व्हिडिओ आलेले आहेत आणि दोन्ही तिन्ही व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मसाले करून मी इथं तुम्हाला मटण व्हिडिओ टाकलेले आहेत. आजचा हा मटण रस्सा आणि मटण फ्रायही थोड्याशा वेगळ्या मसाल्यामध्ये आपण बनवलेला आहे. नेहमीचं कांदा खोबऱ्याचं वाटण आपण केलेलं आहे, पण ते कोणत्या पद्धतीने आणि कसं केलेलं आहे तो पूर्ण व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पहा. फार छान चवीचं हे मटण झालेलं आहे. ज्या लोकांना खोबरं आणि कांद्याचं वाटण मटणामध्ये आवडतं तर त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच पाहावा. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. 750 ग्राम आपल्याला इथं मटण घ्यायचं आहे आणि हे जे मटण आहे हे पूर्ण आपल्याला मिक्स मटण घ्यायचं आहे. पहा इथे 750 ग्राम इथं मी मटण घेतलेलं आहे आणि हे मिक्स मटण घेतलेलं आहे आणि मिक्स मटणाचा आज आपण इथं रस्सा आणि मटण फ्राय बनवत आहोत. ज्यावेळेस आपण मटण आणायला जातो तर तिथं आपण आपल्याला जे पार्ट हवे आहेत ते पार्ट आपण घेतो. तर इथं मी जे मटण घेतलेलं आहे हे पूर्णपणे मिक्स मटण आणलेलं आहे. या मिक्स मटणामध्ये पाया आलेला आहे, त्याचबरोबर कलेजी, त्याचबरोबर वेगवेगळे सगळे पार्ट आपण इथं मिक्स आणून हे मटण बनवत आहोत. चापचे पीस आलेले आहेत आणि छान असं हे मटण चवीला फार छान लागतं. तुम्ही एकदा याचा रस्सा आणि फ्राय करून पहा. 2 ते 3 वेळा मटण स्वच्छ धुवून घेतलं मी आणि आता मॅरिनेट करून ठेवूया. पोहे खायचा 1 चमचा आपल्याला हळद घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि छान हे मटण आपल्याला 1 तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. 1 तास किंवा अर्धा तास आपल्याला हे मटण जेव्हा आपण मॅरिनेट करून ठेवतो तेव्हा ह्या मटणाला फार छान चव येते आणि रस्सा फ्राय आपलं छान चवीचं होतं. आता हे मटण अर्धा तास आपण मॅरिनेट करत ठेवूया. मटणाला अर्धा तास झाला, आता फोडणीला टाकूया. अर्धा पळी तेल मी इथं घेतलेलं आहे. पहा तुम्ही, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तुमच्या मटणाला तेल भरपूर असतं, पण एक विचार करा, जेव्हा आपण मटण बनवतो तर मटणाला चरबीचं प्रमाण असतं, त्याचबरोबर त्याचं स्वतःचंही तेल सुटतं. कितीही कमी तेल वापरलं तरी मटणाचा रस्सा हा तरीदार होतोच. तर इथं पहा, आता हे कांदा छान परतून, जर मीडियम साईजचा कांदा आपण परतून घेतला, त्याचबरोबर चरबी इथं मटणाबरोबर थोडीशी चरबी आलेली आहे, तर हे थोडंसं चरबी मी बारीक चिरून घेतली आणि तीही आपण फोडणीला घेऊया.
थोड्याशा तेलावरती इथं कांदा आणि ते चरबी परतून झाली की मटण फोडणीला टाकूया. मटणही छान आपण 2 ते 3 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. फुल गॅसवरती हे मटण परतायचं आहे. मटणाने स्वतःचं पाणी सोडायला सुरुवात केली. आता इथं मी मटण रस्सा बनवत आहे, तर लक्षात घ्या हा जो रस्सा मला बनवायचा आहे तर त्याच्यासाठी आपल्याला अळणी सूप हवं आहे आणि हे अळणी सूप जे आहे हे चांगलं चवदार लागावं, मटणाचा रस्सा चवदार व्हावा म्हणून इथे मी कशा प्रकारे बनवते ते तुम्ही पहा. 4 ते 5 मिनिटासाठी मटण परतून घेतलं. आता त्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि त्या थाळीवरती आपल्याला एक तांब्याभर पाणी घालायचं आहे. पहा इथे मटणाचा गॅस मी मिडियम ठेवलेला आहे आणि मिडियम गॅसवरती हे मटण आपण अळणी सूप करायला ठेवूया. इथं 2 मीडियम साईजचे कांदे एकदम पातळ चिरून घेतले मी आणि तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. मी जे तुम्हाला सांगितलं की मी इथं थोडंसं वेगळ्या पद्धतीने आज वाटण बनवते कांदा खोबऱ्याचं, तर हे पहा कांदा मी तळून घेतला आणि त्याचबरोबर इथं खोबरं 100 ग्रॅम घेतलेलं आहे. हे खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले आणि हे खोबरंही मी तळून घेते. इथं गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती हे फक्त सोनेरी कलरवरती खोबरं तळून घ्यायचं. एकदम करपून देऊ नका, करपलं खोबरं किंवा काळं पडलं तर त्याचं कडवट चव लागेल. गरम मसाले घेतले. इथं खडे मसाल्यामध्ये 1 चमचा धणे, 1 चमचा तीळ, 1 चमचा शहाजिरे, चक्रीफूल, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरीदाणे, 4 काजू, 2 दालचिनी, 1 काळा वेलदोडा, जायपत्री, 2 हिरवे वेलदोडे आणि 1 चमचा दगडफूल घेतलेला आहे मी. जेव्हा आपण ताज्या गरम मसाल्याच्या वाटणामध्ये मटण बनवतो, अप्रतिम चवीचं मटण होतं. कोणतंही मटण तुम्ही बनवा, कुकरमध्ये बनवा किंवा वर बनवा, रस्सा बनवा किंवा मटणाचं फ्राय बनवा, पण त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही ताजा खडा मसाला वाटून घेता छान चवीचं मटण होतं. तुम्ही करून पहा. आता हा खडा मसाला मी तेल काढून कढईतलं तेल सगळं काढून घेतलं आणि जेवढ्या कढईमध्ये थोडंसं तेल कढईला तेल होतं तेवढ्यावरती हा भाजून घेतला. त्याचमध्ये आपण 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊया आणि हेही आपल्याला छान असं खरपूस भाजायचं नाही आहे, साधारण ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे की जेणेकरून मिक्सरला व्यवस्थित हे बारीक होईल. तर हे पहा, एक 2 ते 3 मिनिटासाठी हे सगळे मसाले आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला पुन्हा मटणाचा मसाला दाखवते आज मी कशा प्रकारे मसाला बनवला आहे. तळलेला कांदा, 2 मीडियम साईजचा तळलेला कांदा, 100 ग्रॅम खोबरं, 1 मूठ कोथिंबीर, 1 मूठ पुदिना हा मसाला इथं झालेला आहे. त्याचबरोबर इथं हे खडे मसालेही आपण घेतलेले आहेत. पहा, खडे मसाले थोडेसे भाजून घेतले, त्याच्यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे जे खडे मसाले आहेत हे खडे मसाले आपण आधी मिक्सरला बारीक करून घेऊया, म्हणजे याची छान अशी पेस्ट होते आणि आपला रस्सा हा छान दाटसर व्यवस्थित होतो. इथं मी काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याऐवजी तुम्ही जर मगज बी घेतलं तरी पण हा रस्सा फार छान होतो. आता हे आधी आपण खडे मसाले बारीक करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बाकीचे मसाले त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. तळलेलं खोबरं आता इथं तुम्ही पाहू शकताय, खोबरं मी जास्ती तळलेलं नाही आहे, अगदी सोनेरी कलरवरती आलं की मी काढून घेतलं. कांदाही मी जास्ती काळा होऊन दिलेला नाही, सोनेरी कलरवरती आला की काढून घेतला. आता कांदा खोबरं आणि कोथिंबीर पुदिना थोडंसं पाणी घ्यायचं आणि ही पेस्ट करून घ्यायची. इथं मी कांदा खोबरं तळून का घेतलं तेही मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण मटण रस्सा बनवतो, साधारण आपण कांदा भाजून घेतो किंवा खोबरं भाजून घेतो, पण अशा वेळेला काय होतं, कांदा खोबरं नुसतं भाजून घेतलं की ते कचकच, खोबऱ्याची कचकच किंवा कांद्याची कचकच रश्श्यामध्ये लागते. तर तसं होऊ नये, रस्सा एकसारखा व्हावा, दाटसर व्हावा म्हणून मी इथं पूर्णपणे कांदा तळून घेतला आणि खोबरंही तळून घेतलं. जसं आपण नेहमीचं वाटण करतो त्याच पद्धतीने इथंही ह्या वाटणाची चव लागते. इथं 10 मिनिट झालेले आहेत. छान असं मटण हे आपलं पाणी सोडलेलं आहे मटणाने. आता हे जे थाळीवरती पाणी ठेवलं होतं ते आपण या मटणाला घेऊया. तुम्ही म्हणाल कुकरमध्ये मटण शिजवायचं, मग हे असं का? तर आपल्याला जो रस्सा करायचा आहे तो रस्सा आळणी रस्सा छान टेस्टी चवदार पाहिजे आणि आपला रस्साही चवदार व्हायला पाहिजे, म्हणून हे एक 10 ते 15 मिनटासाठी मिडियम गॅसवरती हे मटण मी बाहेर थोडंसं शिजवून घेते. पहा तुम्ही, वरती थाळीमधलं पाणी मी पूर्ण मटणाला घातलेलं आहे आणि आता थोडंसं अजून मला गरज आहे. एवढ्या रश्श्यावरती आपला जो रस्सा बनवायचा आहे तर एवढ्या सूपवरती तो बनणार नाही, मला थोडं अजून गरम पाणी याच्यामध्ये लागेल. तर एक 2 ते 3 मिनटासाठी थाळीमध्ये पाणी ओतते मी आणि पुन्हा एकदा हे पाणी आपल्याला मटणामध्ये घेऊन आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं मी मटण सूप करून घेते. पहा इथे अगदी 15 मिनटासाठी हा रस्सा मी वरती उकळून घेतला. मटण रस्सा जो आपण सूप बनवतोय ते करून घेतलं. आता आपण इथं कुकरला झाकण लावूया, कारण मटणाला शिजायला बराच वेळ लागतो, 25 ते 30 मिनिट मटण शिजत नाही. मग आपल्याला काय करायचं, 15 मिनिट आपण वरती शिजवून घेऊया आणि एक 10 मिनिटासाठी कुकर लावूया. गॅस मिडियम ठेवायचा आणि 10 मिनिटात कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता हा कुकर आहे, या कुकरच्या माझ्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तुमचा कुकर कोणत्या प्रकारचा आहे त्याप्रमाणे पहा, पण 10 मिनिट मिडियम गॅसवरती हे मटण शिजू द्या. पहा तुम्ही, जर मटण तुमचं शिजलं नसेल तर 1-2 शिट्ट्या आणखीन काढून घ्या, पण माझ्या कुकरच्या 4 शिट्ट्या 10 ते 10 मिनिटामध्ये झालेल्या आहेत आणि हे मटण छान मऊ लुसलुशीत शिजलेलं आहे. पहा तुम्ही, मिडियम गॅसवरती 10 मिनिट मी मटण शिजवून घेतलं आणि 15 मिनिट आपण वरती शिजवलेलं आहे. आता हा हे जे आळणी सूप झालेलं आहे हे छान चवदार टेस्टी झालेलं आहे. एक पळीभर तेल घेतलं. पहा इथे तेलाचं प्रमाण अजूनही मी इथं कमीच ठेवलेलं आहे, तेल जास्ती वापरलेलं नाही आहे. एक पळीभर तेलावरती हे वाटण, त्याचबरोबर 1 चमचा आपला घरगुती मसाला म्हणजे काळा मसाला आपण नेहमीच्या वापरातला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आणि 1 चमचा मटण मसाला घेतलेला आहे. मटण मसाला कोणत्याही ब्रँडचा घ्या, पण मटणाला जेव्हा तुम्ही मटण मसाला रेडीमेड घालाल 1 चमचाभर, फार छान चवीचं मटण होतं. आपला घरचा मसाला तर घालाच, पण त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मटण मसाला 1 चमचा वापरा, फार सुंदर चवीचं मटण होतं हे. 2 ते 3 मिनिटासाठी फक्त हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्ती परतू नका, कारण आपण ऑलरेडी कांदा तळून घेतला, खोबरं तळून घेतलेलं आहे, त्यामुळे इथं हे वाटण अजिबात जास्ती परतायचं नाही आहे. 2 ते 3 मिनिटासाठी आपण गॅसवरती तेलावरती वाटण टाकलं की गॅस बंद करा आणि 2 मिनिट वाटण फक्त तेलावरती परतून घ्या. आता इथं तुम्हाला जेवढं हवं तेवढं मटण इथं आपण काढून घ्यायचं आहे मटण फ्राय बनवण्यासाठी. एक बाऊल भरून मटण मी साईडला काढून घेतलं, आपल्याला याचा फ्राय बनवायचा आहे. आता हे वाटण आपलं परतून झालेलं आहे, यातलं जवळजवळ 75% वाटण मी रश्श्यासाठी वापरत आहे. रस्सा मला जास्ती करायचा आहे तर त्या रस्सा दाटसर व्हावा यासाठी आपल्याला 75% इथं वाटण वापरायचं आणि 25% वाटणामध्ये आपल्याला मटण फ्राय बनवून घ्यायचं आहे. पहा इथं पूर्णपणे हा मसाला मी मिक्स केला आहे अळणी सूपमध्ये. चवीनुसार मीठ घेऊया आणि जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे तेवढं पाणी घ्या आणि हा रस्सा छान एक 10 मिनिटासाठी गॅसवरती उकळू द्या. मिडियम गॅसवरती रस्सा छान उकळला की त्याची चव फार छान लागते. आता हे थोडंसं जे वाटण मी ठेवलं होतं त्या वाटणामध्ये आपण मटण फ्राय करून घेऊया. अगदी थोडंसं 25% वाटण मी ठेवलं. आता तुम्हाला किती मटण फ्राय कशा प्रकारे पाहिजे, म्हणजे एकदम फ्राय हवा आहे किंवा मिडियम हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं मसाल्याचं प्रमाण ठेवू शकता. थोडासा मी आळणी रस्सा पण याच्यामध्ये घेतला आणि एक 5 मिनिटासाठी मंद गॅसवरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट पूर्णपणे हा रस्सा मला सगळं पूर्ण हे मटण आहे हे एकदम फ्राय करून घ्यायचं आहे. आणि पहा इथं आपला मटण फ्राय तयार आहे. अप्रतिम चवीचा हा मटण फ्राय होतो, करून पहा. साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने एकदम चवदार मटण कसं बनेल ते मी तुम्हाला इथं रेसिपी दाखवलेली आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही हे मटण फ्राय आणि मटण रस्सा बनवाल अप्रतिम चवीचा, मला वाटतं एक तिथं 2 भाकरी नक्कीच खाणार आहे तुम्ही. तर हे पहा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा अगदी गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर खा किंवा मग हे मटण फ्राय आहे हे फक्त काही न चपाती भाकरीबरोबर न खाता तसंच खा, पण फार छान चवीचं हे मटण होतं. पहा इथे रस्साही सुंदर झालेला आहे आणि मटण फ्रायही चमचमीत झणझणीत तर्रीदार आपलं झालेलं आहे. पहा इथं मटण रस्सा चमचमीत झणझणीत तर्रीदार झाला, छान अशी मटणाला तरी आली. कमीत कमी तेलामध्ये मी बनवलेलं आहे, अजिबात तेलाचं प्रमाण जास्ती वापरलेलं नाही आहे. तरी हे मिक्स मटण आहे आणि ह्या मिक्स मटणाला अप्रतिम चव येते. तुम्ही एकदा करून बघा, अशा प्रकारे खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. अशाच नवीन नवीन मटण रेसिपीज किंवा नॉनव्हेज व्हेज रेसिपीज पाहण्यासाठी आम्ही सातारकरला सबस्क्राईब करा.
पहा इथे सुंदर असा तरीदार आपला मटण रस्सा झालेला आहे. जरी मी कुकरमध्ये केला तरीही त्याला वरती आपण मटण शिजवतो तशा प्रकारे चव आलेली आहे. दाखवले मी तुम्हाला कुकरमध्येच मटण आपण शिजवलं, पण ते कशा प्रकारे शिजवून आपण त्याचा रस्सा केला आणि मटण फ्राय केलं आणि कशा प्रकारे आपण मटणाचं वाटण केलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण प्रत्येक मला कमेंट्स येतात, ताई कांदा खोबऱ्याचं वाटण वापरून मटण मसाला किंवा मटण रस्सा दाखवा. तर आज मी कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये मटण रस्सा मटण फ्राय बनवलेला आहे. नेहमी आपण जे वाटण करतो त्याच्यापेक्षा थोडंसं वाटण करून आपण वेगळं वाटण करून आपण इथं बनवलेलं आहे. बोलण्यामध्ये काही मिस्टेक्स झाल्या असतील तर समजून घ्या मंडळी. त्याचबरोबर इथं ही रेसिपी पहा आणि अशी रेसिपी घरी करा, बनवा, मला कमेंट्समध्ये सांगा तुमचा पदार्थ कसा झाला. धन्यवाद मंडळी.